रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
Okay okay. समोर बघा, समोर.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
नावा झाला का तुमचा? एक मिनिट, मी करतो. इथं बघा, इथं इथं.
जो एका हाती सत्ता असलेला या ठिकाणी शरद पवार गटाचा होता आणि त्या भागातून माजी सरपंच यांचा भाजपमध्ये प्रवेश होतो.
खारबाव गावातील आमचे वरिष्ठ नेते वसंत पाटील आणि त्या परिसरातले आमचे सगळे कार्यकर्ते यांच्या माध्यमातून मग आमच्या शिंदे सेनेचे सहकारी असतील, काही मनसेचे सहकारी असतील, ज्यांच्या सद्भावना भारतीय जनता पक्षाच्या पाठीशी आहेत, यांच्या प्रयत्नाने आज खारबाव गावातील नितेश पाटील, ओंकार पाटील, अभि मुकादम, पिंट्या असे प्रणय चौधरी असे अनेक सहकारी आज यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे.
भारतीय जनता पक्ष आधीपासूनच खारबाव भागामध्ये चांगल्या पद्धतीचं काम करत आहे. देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली केंद्रातलं सरकार आणि राज्यातलं सरकार हे गोरगरीब जनतेच्या सेवेसाठी काम करत आहेत आणि त्यांनी देशामध्ये आणि राज्यामध्ये जो जनतेच्या मनामध्ये विश्वास निर्माण केलेला आहे त्या विश्वासाच्यामुळे आज भारतीय जनता पक्षामध्ये अनेक तालुक्यांमध्ये कार्यकर्ते प्रवेश करत आहेत. आणि आता देशाच्या प्रधानमंत्र्यांनी, राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी ठाणे जिल्ह्याला प्रदेश अध्यक्षपद रवींद्र चव्हाण यांच्या रूपाने दिलं आणि म्हणून कार्यकर्त्यांमध्ये अजून जोश निर्माण झालेला आहे. पहिल्यांदाच ठाणे जिल्ह्याला प्रदेशाध्यक्षपद हे भारतीय जनता पक्षाचं मिळालेलं आहे आणि म्हणून आमची सगळ्या कार्यकर्त्यांची जबाबदारी आहे की भारतीय जनता पक्ष एक नंबर आहेच, पण तो अजून वाढेल आणि जनतेची सेवा करेल याच्यासाठी सर्व सहकारी हे प्रयत्नशील असतात आणि त्याचाच भाग म्हणून खारबाव गावातील आपले सहकारी आज खऱ्या अर्थाने भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करून विकासाच्या मुख्य प्रवाहामध्ये आलेले आहेत. मी त्यांचं भारतीय जनता पक्षामध्ये स्वागत करतो, त्यांना शाश्वती देतो की तुम्ही ज्या पक्षामधून भारतीय जनता पक्षात आलेले आहात तिथं जो तुमचा मान सन्मान होता किंबहुना त्याच्यापेक्षा जास्त मान सन्मान तुम्हाला भारतीय जनता पक्षात मिळेल आणि ज्या विश्वासाने तुम्ही भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे त्या विश्वासाला कुठेही तडा जाणार नाही याची खबरदारी आम्ही सगळेच भारतीय जनता पक्षाचे सहकारी घेऊ. आमचे त्या मंडळाचे अध्यक्ष निलेश गुरव आणि ज्यांच्या नेतृत्वाखाली हे सगळे मंडळाचे अध्यक्ष काम करतात ते देवेश पाटील हे निश्चितपणाने सगळ्याच कार्यकर्त्यांमध्ये समतोल ठेवून भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून त्या विभागाचा विकास करण्यासाठी आपलं योगदान देतील आणि ज्यांनी प्रवेश केलेला आहे त्यांचा सन्मान कायम राखण्याचं काम आमच्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून निश्चितपणाने होईल.
पुढे का आणि तिथं काय त्रास झाला की तुम्ही या ठिकाणी भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे?
त्रास झाल्याशिवाय कोणी दुसऱ्या पक्षात जाण्याचा विचार करणार नाही. त्रास झालेलाच आहे आणि मी काय जास्त बोलणार नाही. मला बऱ्याच दिवसापासून माझ्या विभागाचा विकास होताना काही दिसत नाही आहे आणि माझ्या विभागाचा विकास एकच पक्षाकडून किंवा एकच माणसाकडून होऊ शकते, त्यासाठी मी साहेबांच्या आशीर्वादाने या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे.
नक्की काय त्रास होत होता?
त्रास म्हणजे काय,
अरे विकासासाठी प्रवेश केलेला आहे,
विकास
आता काही त्रास होणार नाही.
आता एवढंच बोलतो. आणि
कटकटीच्या गोष्टी नको विचारू.
माझे सहकारी माझ्या आता सोबत आहेत, मी अगोदरही त्यांच्यासोबत होतो, काही
हा.
थोडासा वाट चुकलेला.
फट चुकलेलो, आता मी पुन्हा त्यांच्यासोबत आहे. हे दोन गोष्ट, दोन शब्द बोलतो.